Nisha home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहेत ना मी आता ही रेसिपी बनवते, तर तुम्ही आता बघितलंच असेल, तर लाडूची रेसिपी आहे. तर मी ना ही बऱ्याच वेळेस हा लाडूच्या रेसिपीचा व्हिडिओ आहेत ना मी म्हणजे जी रेसिपी ती लाडूची जी बनवली मी हिवाळ्यामध्ये वगैरे आपण बनवतो, जे पौष्टिक लाडू असतात त्याची रेसिपी आहेत ना, त्या बऱ्याच वेळेस मी ना माझ्या यूट्यूब चॅनलला जो Nisha home kitchen Nashik ह्या यूट्यूब चॅनलला मी अपलोड केलेली आहे. तर तुम्हाला जर ही डिटेल्समध्ये जर बघायची असेल ना तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि हे हिवाळ्यातले लाडू आहेत ना, तुम्ही असे पौष्टिक लाडू बनवून तयार करू शकतात. आता मी काय केलं आहे तर म्हणजे सगळी प्रोसिजर माझी झाली होती सर्व काही, फक्त इथं आहेत ना तर मला ते गरम करायचं होतं सगळं मी म्हणजे एक मिक्स करून पण झालं होतं, पण मला आहेत ना हे कसं लाडू बांधता बांधता आहेत ना गार पडतात, तर त्यासाठी ना मी परत पुन्हा याच्यात केवढं मोठं तूप घातलं आणि ते तूप वगैरे घालून ना परत गरम करून घेतलं व्यवस्थित सर्व. आणि हे व्यवस्थित गरम करून आणि मी हे लाडू आहेत ना बांधायला घेत होती. तर म्हणजे बऱ्यापैकी माझे लाडू बांधून झालेले होते, पण हे एक लास्टचं थोडंसं राहिलं होतं, म्हणजे 2-3 किलो याच्यामध्ये लाडू होणार होते माझे लास्टला. तर हे मी असं गरम करून घेतलं होतं आणि हे बांधायला घेत होती. तर व्यवस्थित असं मिक्स वगैरे करून गरम करून त्याच्यामध्ये ना सर्व काही ड्रायफ्रूट वगैरे सगळे वापरलेले आहे मी. जसे जसे आपल्याला हे थंडीमध्ये लाडू वगैरे खातात, जे आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे, असं सगळं काही मी वापरलेलं आहे. आता इथं आहेत ना मी काय करते, हाताने बनवत नाही डायरेक्टली, तर मी इथं इथं आपले जे आपण हातामध्ये घालतो ना ते हँड ग्लोव्ज घातलेले आहेत. आणि ते आहेत ना म्हणजे थोडंसं आपल्याला काहीतरी म्हणजे मेंटेन करायचे आहेत आपल्याला, आपले हेल्थ पण खूप गरजेची असती, तर ते हाता तुपट वगैरे पण खूप होऊन जातात, तर त्यासाठी पण आणि खूप गरजेचं आहे आपल्याला हे ग्लव्स वगैरे घालून बनवायला. आणि एकदम गरम आहे तर तुम्ही बघू शकता खूपच गरम आहे. पण काय होतं माहिती आहे का, आपण गार होण्याचा जर वेट केलात ना तर हे मिश्रण आहेत ना गार होऊन जातं. आणि परत आता थंडी असल्यामुळं काय होतं, ते तूप येत ना असं म्हणजे असं ओसलं जातं, तर त्याच्यामुळे काय होतं ते लाडू व्यवस्थित होत नाही. तर किती छान इथं लाडू बनवून तयार होत आहे बघा, एकदम मस्त आणि इतकी छान म्हणजे खूपच खूपच पौष्टिक आहे हे लाडू. आणि इतके म्हणजे सर्व काही पूर्ण प्रकारचे मी त्याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट वगैरे वापरलेले आणि एकदम उत्तम दर्जाचे वापरलेले. आणि माझे इथं काय असते माहिती आहे का, ते माझे ऑर्डरचे लाडू असतात, तर नेहमी मी नेहमी बनवतच असते हे. तर एवढं गरम आहेत ना आता हे मिश्रण, हे बघा तुम्ही बघू शकता, त्याला थोडंसं पेशन्स पण लागतो, पण करणार काय की प्रत्येक वेळेस सारखं सारखं गरम करायचं ते हे होतं, तर त्याच्यामुळे आहेत ना ते गरम गरमच आपल्याला बांधायला लागतात. भरपूर कष्ट आहे याच्यामध्ये. असं मी म्हणणार नाही की झटपट लाडू तयार होतील, कारण होतच नाही, झटपट लाडू इथे तयारच होत नाही. आता आपण काय करतो माहिती आहे का, एवढं गरम असतात ना हे, थंड व्हायला गेलं त्याची जर वाट बघायला गेलं ना तर मग हे म्हणजे पूर्ण गार होऊन जातं आणि परत गरम करायला लागतं. आणि गरम असलं ना तर हाताला चटके बसतात. म्हणजे दोन्ही पण बाजूने आहेत ना खूप टेन्शन असतं हे लाडू बांधायला. तर जे जे बनवतात ज्यांना ज्यांना माहिती आहे तर त्यांना कळतात की हे किती गरम असतात काय. आणि इथे आहेत ना सर्व लाडू असे बांधून तयार झालेले आहे. आणि हे ऑर्डरचे लाडू असल्यामुळे आहेत ना, जर ज्यांना कोणाला जर ऑर्डर पाहिजे असेल ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. आणि ज्यांना कोणाला हे लाडू बनवायचे असतील ना तर त्याच्यात त्याची पण लिंक दिलेली, तर जाऊन नक्की बघा. आणि हे आहेत ना, हे जे राहिलेले मिश्रण आहेत ना, याच्यामधनं एक वेगळी मी अशी डिश बनवणार आहे आणि ती ना खूप हेल्दी आहे. डिलिव्हरी पेशंट वगैरे, आपल्या डिलिव्हरी लेडीज वगैरे असतात त्यांच्यासाठी. तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन बघा. आणि इतके छान असे मस्त लाडू इथं बनवून तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. हे बघा, आता थोडक्यात मी इथं सांगेल की ज्याच्यामध्ये मी काय काय वापरलेले आहेत. तर काजू, बदाम, सनफ्लावर सीड, अक्रोड, परत अजून आपण नारियल आणि खारीक वगैरे आणि असे मेथी वगैरे असे भरपूर याच्यामध्ये वापरलेले आहेत मी. आता मला इथे आहेत ना व्हिडिओ छोटा केलेला आहे मी, टाईम जास्त नाही आहे सांगायला, म्हणून तुम्ही यूट्यूबला जाऊन नक्की बघा.